वाल्मिक अण्णा कराड यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी दत्तासाहेब खेडकर आहेत. तर काय सांगा, तुमचा पाठिंबा काय सांगा?
आज मी या ठिकाणी आमचे दैवत व ओबीसीचं खऱ्या अर्थानं जे नेतृत्व आपण ज्याला आज मानतो आणि ओबीसीच्या सदैव पाठीशी उभा आहेत असे आमचे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते साहेब यांच्या माध्यमातून मी पहिला या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आलो आहे. आणि या मी अहमदनगरचा आहे. आज मला वाटतं या बीड जिल्ह्यामध्ये बरेच लोक म्हणतात की आता तुम्ही ताईला पण तोच प्रश्न विचारला, बीडची बदनामी, बीडची बदनामी खरी कुणी केली हे तुम्हाला माहीत असेल, बऱ्याच पत्रकारांना त्या ठिकाणी माहिती असेल. त्या बीड जिल्ह्यामध्ये खरं राजकारण कुणी पेटवलं, जातीवादाची कुणी आग लावून दिली. आज जो इथून मागच्या काळामध्ये बीड जिल्ह्याचा सलुका होता, कोण कुठल्या जातीचा हा सर्वसामान्य माणूस कधी विचारत नव्हता, पण काही लोकांना फक्त राजकारणासाठी जातीपातीत भांडणं लावायचं काम चाललंय आणि आमचे सदावर्ते साहेब या गोष्टीचा कधीच समर्थन करणार नाहीत, अशा गोष्टी ते नेहमी निषेध करत असतात.
तुम्ही पाथर्डीहून आहात, तर तुमच्या जिल्ह्यातून समज बीड जिल्ह्याकडे बघण्याचा दृष्टिकोन तर वेगळाच असेल, पण इथून पुढच्या समज जे होणाऱ्या गोष्टी आहेत बीड जिल्ह्यामध्ये, त्यातून तुम्ही बघण्याचा दृष्टिकोन कसा राहील?
प्रथम त्या बाबतीत मी सांगू इच्छितो, बीड जिल्हा स्वर्गीय मुंडे साहेबांचा जिल्हा आहे. बीड जिल्हा भगवान बाबा संत वामन भाऊ ह्या संतांनी बीड जिल्ह्यामध्ये जन्म घेतलेला जिल्हा आहे. आणि जर कुणी म्हणत असेल बीड जिल्हा चुकीचा आहे तर आमचं कधीही या बीड जिल्ह्याबाबतीत असं चुकीचं म्हणणार नाहीत. आणि बीड जिल्हा अगदी आमचा शेजारचा जिल्ह्यामुळं असल्यामुळं आम्ही आदर करतो. बीड जिल्ह्यामध्ये एक स्त्री उपोषण करू शकते म्हणजे बीड जिल्ह्याची सुद्धा खूप मोठी ताकद हे सुद्धा मानावं लागेल.
सध्या बीड जिल्ह्यानं पहिलं बी बीड जिल्ह्यासाठी जे संत भूमी आहे ते त्याच्या व्यतिरिक्त दुसरं बी जे आहे त्याच्या सध्या हे जे राजकारण चालू आहे त्याच्या संदर्भात काय सांगता?
समध्यात पहिली गोष्ट बीड जिल्ह्याच्या बाबतीत ज्या लोकांनी खऱ्या अर्थाने सुरुवात केली, पहिले तर मी म्हणतो त्या लोकांना जेलमध्ये घातलं पाहिजे. ज्या लोकांनी जातीवादाचे भांडणं लावले, जातीवाद सुरू केला, त्या लोकांना पहिले बीड जिल्ह्याने जेलमध्ये घातलं पाहिजे. आणि आज वाल्मिक अण्णा कराडचा विषय असेल, 100% कालचा जो बीड हत्या झाली त्याचा आम्ही निषेध करतो. जो कोणी त्याच्यामध्ये दोषी असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे ही आमची पण मागणी आहे. परंतु जर चुकीचे आता काय चाललंय, फक्त जात म्हणून धनुभाऊचा राजीनामा घ्या, वाल्मिक कराडांना अटक करा.
नाही नाही, बरेच का नेत्याचं म्हणणं आहे की धनंजय मुंडे साहेबांनी राजीनामा द्यावा, याबद्दल काय वाटत?
अहो लोकशाहीमध्ये लोकशाही कुठं आहे का नाही? कुणाचं म्हणणं असेल, उद्या शरद पवार म्हणतील राजीनामा द्यावा लागेल, उद्या उद्धव ठाकरे म्हणतील राजीनामा द्यावा लागेल, त्यांच्या म्हणण्यावर थोडी चाललं नाही.